महाराष्ट्रातील अंशतः अनुदानित तमाम शिक्षक शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो नमस्कार. महानगरपालिकेच्या निवडणुका होत्या, त्यामुळे या महिन्यात परत थोडासा उशीरच झाला, माफ करा. पण आपल्यालाही कळलं पाहिजे ना, जोपर्यंत मंत्रालयात कोणी आपल्या फाईलचा पाठपुरावा करत नाही तोपर्यंत निधी सोडला जात नाही. आता डिसेंबर महिन्याचे सोलापूर जिल्ह्यातले आणि बाकी जिल्ह्यातले काही पगार अद्यापही बाकी आहेत. दुर्दैवाचीच बाब आहे. आज वित्त विभागात पाठपुरावा केला, म्हणजे कालपासून आलो, कालपासून फाईल पहिले पुटअप केली, ती पाचशे करोड करता केली. काल वित्त विभागाच्या प्रधान सचिवांना भेटलो, फाईल मंजूर करून घेतली आणि प्रत्यक्षात पैसे आज वित्त विभागातून सोडले. ते मंत्रालयात शिक्षण विभागाकडे आज संध्याकाळपर्यंत जातील. आज संध्याकाळी किंवा उद्या शासन निर्णय होईल आणि परवाला सर्व पैसे क्षेत्रीय स्तरावर म्हणजे पे युनिटपर्यंत जातील. आज एकूण दोनशे चौऱ्याहत्तर कोटी अठ्ठेचाळीस लक्ष रुपये बत्तीस एकसष्ट, तेहतीस एकसष्ट, तेहतीस एकोणऐंशी आणि शून्य पाचशे अकरा करता सोडले आहेत. बत्तीस एकसष्ट करता पंच्याहत्तर कोटी सत्तर लाख, तेहतीस एकसष्ट करता एकशे दोन कोटी त्रेचाळीस लाख, तेहतीस एकोणऐंशी करता एक्केचाळीस कोटी पंच्याऐंशी लाख आणि शून्य पाचशे अकरा करता पंच्याहत्तर कोटी पन्नास लाख असे दोनशे चौऱ्याहत्तर कोटी अठ्ठेचाळीस लाख आज सोडले, जे परवापर्यंत पे युनिटपर्यंत पोहोचतील आणि परवानंतर आपले डिसेंबरचे राहिलेले पगार आणि जानेवारीचे पगार देखील आता होतील. फेब्रुवारीच्या पगाराकरता परत वेळोवेळी पाठपुरावा करेल. तुर्तास एवढेच. तुम्ही फक्त पाठीवर हात ठेवून लढ म्हणा, मी लढतोय. धन्यवाद.